आज नगर जिल्हा सर्व बार असोसिएशनच्या वतीनं सर्व वकील संघटनेच्या पुढाकारातनं आज भव्यदिव्य एक निषेध मोर्चा नगर जिल्हा न्यायालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आज काढण्यात आला होता. त्याला आम्ही सहभागी होऊन त्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या सर्व मागण्यांना देखील पाठिंबा दिलेला आहे. आणि खरं तर आपल्याला नगर जिल्ह्याला ज्ञात आहे की एक वेगळी दुर्दैवी घटना की आढाव दाम्पत्य हे एक वकील होते, राहुरी तालुक्यातील एक नामवंत वकील म्हणून त्यांचं एक वेगळं नावलौकिक देखील त्यांनी स्वतःच्या कामातून निर्माण केलं होतं आणि त्यांचं अपहरण करून एक निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्याला निषेध म्हणून खरं तर सर्व बार असोसिएशनच्या वतीनं तो मोर्चा काढण्यात आला होता. आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत की ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांची देखील नियुक्ती झाली पाहिजे अशी एक मागणी आहे. त्या सर्व संघटनेला जे काही आज गुन्हा घडलेला आहे, एक वेगळ्या संघटनेमध्ये काम करणारे ते लोक होती, तर त्यांच्यावरती हिस्ट्री शीटर म्हणून खरं तर पोलिसांकडे रेकॉर्ड देखील आहे. मग त्यांचा योग्य वेळी उपाययोजना न झाल्यामुळं, प्रतिबंधक कारवाई न झाल्यामुळं खरं तर आज या घटनेला सर्वच वकील संघटना असतील, वकील पदाधिकारी असतील, हे सामोरे जात आहेत. त्यामुळे अशा लोकांवरती योग्य वेळी की काही कारवाई होणं गरजेचं आहे आणि म्हणून ह्यांच्यावर देखील तशी खरं तर कारवाई झाली असती तर आज आढाव दाम्पत्याचं घटना घडली नसती. पण आज कुठेतरी पुन्हा अशा घटना होणार नाही म्हणून यांच्यावरती वेगळी कारवाई पोलीस प्रशासनाने खरं तर काही कारवाई करणं गरजेचं आहे की ज्यातनं जिल्ह्याच्या गुन्हेगारीवरती एक वेगळा संदेश जाईल की त्या लोकांना जर काही गोष्टी असतात की कायद्याला धरून नसतात, पण ज्यावेळेला काही अतिप्रसंग होतो तर त्यावेळेला काहीतरी वेगळ्या पोलिसांनी देखील उपाययोजना करणं गरजेचं आहे. तसा काळ आज आलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे पोलिसांनी तशा दिशेनं खरं तर काही गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये निर्णय घेणं गरजेचं आहे अशी देखील आम्ही तोंडी मागणी मांडलेली आहे. आणि याच्यामध्ये खरं तर आज आपण पाहतो की या सगळ्या घटनेचा निषेध आम्ही केलेलाच आहे, पण याचा खरं तर वकील प्रोटेक्शन ॲक्ट असेल, मोकांतर्गत कारवाई असेल, याच्या शासनाकडे देखील आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
आज अहमदनगर शहर येथे विविध तालुक्याच्या सर्व बार असोसिएशननी एकत्र येऊन जिल्ह्यातील सर्व वकील बंधू भगिनींचा एक विराट मोर्चा इथं कलेक्टर का कार्यालयावर आणलेला होता. या मोर्चाच्या विविध मागण्या होत्या. त्या मागण्यांपैकी प्रमुख मागणी ही होती की आढाव दाम्पत्य जे आमच्या राहुरी खून खटला झाला त्यात आमचे बंधू भगिनी जे आढाव दाम्पत्य होते त्यांचा खून झालेला, त्या आरोपींना मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब यांची नेमणूक झाली पाहिजे. आणि सर्वात प्रमुख मागणी आमची अशी होती की आज तागायत वकिलांना कोणत्याही स्वरूपाचं संरक्षण दिलं गेलेलं नाही. विविध स्वरूपाच्या विविध लोकांना संरक्षण मिळालं जातं. मातेच्या गर्भामध्ये असलेल्या बाळाला देखील त्याला संरक्षण आहे, मुख्य जनावरांना देखील संरक्षण आहे. आम्ही न्यायदानासाठी काम करणारे न्यायालयीन ऑफिसर्स आम्हाला म्हटलं जातं. या ऑफिसरला वकील असताना देखील आज तागायत आम्हाला कोणत्याही स्वरूपाचं संरक्षण दिलं गेलेलं नाही. ह्या त्यामुळं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा ॲक्ट लागू झाला पाहिजे. त्या संबंधाचं विधेयक विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये मांडलं गेलं पाहिजे आणि ते त्वरित संमतीने पास झालं पाहिजे, अशा मागण्या घेऊन आम्ही इथं आलो होतो. या मागण्यांकरिता स्व सर्व नगर जिल्ह्यातील तालुक्यांचे बार अध्यक्ष, पदाधिकारी, सर्व सदस्य उपस्थित होते. विराट मोर्चाचं स्वरूप नंतर आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन संपवलेलं आहे. या मागण्या आमच्या मान्य झाल्या पाहिजे, एवढीच या सर्व वकिलांच्या वतीनं मागणी.
नगर जिल्ह्यातल्या सर्व वकील संघांच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये वकील असुरक्षित झाला का काय, अशा प्रकारची एक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. आणि या निमित्तानं आज सर्व जिल्ह्यातील वकील संघांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने आणि हजारोंच्या संख्येने आधी उद्विग्न प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या. मोर्चामध्ये हजारो लोक या ठिकाणी सहभागी झाले आणि जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या वकील संरक्षण कायदा या ठिकाणी मंजूर के करावा, त्याचप्रमाणे राहुरी हत्याकांडातले जे काही आरोपी आहे त्यांना कठोर शिक्षा व्हावी, त्याचप्रमाणे सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांची या खटल्याच्या कामकाजाकरिता सरकारी वकील म्हणून नेमणूक करावी, अशा प्रकारच्या प्रमुख माग मागण्या आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. जिल्हाधिकारी साहेबांनी तुमच्या मागण्या शासनापर्यंत आम्ही नक्की पोचवू अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. जोपर्यंत ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट कायदा मंजूर होणार नाही तोपर्यंत जिल्हाभरातील वकील संघ हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडत राहणार आहे. गेल्या आठ दिवसांपासून जिल्हाभरातील सर्व न्यायालयामध्ये साखळी उपोषणाच्या माध्यमातून कामकाज बंद ठेवण्यात आलेलं होतं. सरकारचं याबाबतचं धोरण स्पष्ट झालं नाही तर निश्चितपणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये आंदोलनाची पुढची दिशा म्हणून पुढील कामकाज देखील बंद ठेवणार आहोत, याची सरकारने गंभीर नोंद घ्यावी अशा प्रकारची आम्ही आज सूचना कलेक्टर साहेबांमार्फत केलेली आहे.
पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी जो काही आढाव दामपट्ट्याचा खून झाला होता त्याच्यामध्ये आम्ही सर्व तालुका बारच्या अध्यक्षांनी निर्णय घेऊन आम्ही कामकाजात सहभागी न होण्याचा असा निर्णय घेतला होता. त्यामुळे आम्ही एकोणतीस तारखेला येऊनही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की साहेब, याच्यामध्ये जे काही आमच्या मागण्या आम्ही दिल्या होत्या त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी होती की गुन्ह्याचा तपास सी आय डीकडे वर्ग करण्यात यावा. दुसरी मागणी होती की सरकार पक्षातर्फे सरकारी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक करावी व या आरोपींना मोक्का लावण्यात यावा आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर येत्या अधिवेशनामध्ये मंजूर करावा. अशा आमच्या मागण्यांपैकी एक मागणी जी होती सी आय डीकडे तपास वर्ग झालेला आहे या गुन्ह्याचा. दुसरी मागणी जी आहे उज्ज्वल निकम साहेबांची तीही प्रगतीपथावर असून एक दोन दिवसात तीही पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. आणि आता आरोपींना मोक्का लावण्याचाही आम्ही आता प परत एकदा आजच्या निवेदनाने पण मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये दरम्यानच्या काळामध्ये दोन तारखेला आम्ही मुंबई येथे जाऊनही आंदोलन केलेलं आहे. सर्वांनी एकत्र येऊन मुंबईलाही आम्ही प्रशासनापर्यंत ज्या काही आपल्या हायकोर्टच्या रजिस्ट्रार मॅडम आहेत सुवर्णा केवले मॅडम यांच्याकडेही आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या बाबतीत. आणि आजही कलेक्टर साहेबांना पुन्हा आमच्या ज्या उर्वरित मागण्या आहेत त्याचं निवेदन आज रोजी कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. प्रशासकीय पातळीवर जर या बाबतीत निर्णय झाला नाही तर आज ज्या आज तर वकिलांचं मोठं आंदोलन झालंच आहे, पण इथून पुढं होणारं आंदोलन हे काय शासनाला परवडणार नाही, कारण वकील लोकांनी सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं की एकदम मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभारणार आहेत आणि ते केवळ नगर जिल्ह्यामध्ये होणार नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची व्याप्ती वाढणार आहे आणि महाराष्ट्राचं पाहून इतर राज्यातही हे आंदोलन उभारण्यात येऊ शकतं असंही सांगता सांगता येणार नाही त्या गोष्टीचं. आणि हे जे आहे लवकरात लवकर जर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर ह्या अधिवेशनात झाला नाही तर आमच्या जे आंदोलनाचं स्वरूप आहे हे एकदम तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही येथून पुढे करणार आहोत.
मी ॲडव्होकेट नरेश गुगळे, अहमदनगर बार असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे. आज आम्ही वकील वर्गाने जवळजवळ दोन हजारपेक्षा जास्त वकिलांनी मोर्चा काढलेला आहे जिल्हाधिकारी जिल्हा न्यायालयापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत. आमच्या तीन मागण्या आहेत. एक तर जे आढाव दाम्पत्यांची निर्घृण हत्या झालेली आहे त्या केसमध्ये स्पेशल प्रॉसिक्युटर म्हणून सिनियर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी. दुसरी मागणी होती ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा शासनाने करावा. आणि तिसरी मागणी, ते जे आरोपी आहेत ते सराईत गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करावी. आता मी ज्यावेळेला निवेदन द्यायला जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो त्यावेळेला त्यांच्याकडून माहिती मिळाली की शासनाने उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एक दोन दिवसात नोटिफिकेशन निघेल. दुसरी जी मागणी आहे आमची ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, त्याबाबत आमचं निवेदन असं आहे की दिवसेंदिवस ॲडव्होकेटवर हल्ल्याचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. न्याय प्रक्रियेमध्ये काम करायचं असेल तर निर्भीडपणे काम करायसाठी कुठल्या तरी संरक्षण पा असणं आवश्यक आहे, म्हणून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट करणं आवश्यक असल्याची आमची मागणी आहे. देशामध्ये बऱ्याच राज्यांनी असा कायदा केलेला आहे आणि तो कायदा महाराष्ट्र शासनानेसुद्धा करावा अशी आमची विनंती आहे. तिसरी, मोक्याच्या अंतर्गत कारवाई पोलीस करणारच आहेत असं दिसून येत आहे. अशा तीन मागण्यासाठी आमच्या दोन हजारपेक्षा जास्त वकिलांचा आज मोर्चा निघालेला आहे. अतिशय शांततेत सभ्यप्रमाणे हा हा मोर्चा निघालेला आहे. शासनाने आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी आमची कळकळीची विनंती आहे.